नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
अनेक पिढ्यांना गर्व वाटेल असे बुद्धविहार वाटिकेचं देखणं काम केलं जाईल. माजी आमदार संजय रायमुलकर. मागासवर्गीय वस्त्यांमध्ये कुठेही भेदभाव न करता विकासकामे केली आहेत. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर लोणार तालुक्यात मागासवर्गीय वस्त्यांमध्ये कुठलाही भेदभाव न करता मोठ्या प्रमाणावर विकासकामे केली. सरकार आमचेच असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकास निधी आणणार आहोत. मेहकर येथील अशोक वाटिका भवन निर्मितीसाठी आधी 1 कोटी रुपये दिलेत. आता पुन्हा 1 कोटीच्या वाढीव निधीतून बुद्ध विहार आणि परिसराचे सौंदर्यीकरण केलं जाणार असून अनेक पिढ्यांना गर्व वाटेल असं हे देखणं काम केलं जाईल, असा विश्वास माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी व्यक्त केला. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी त्यांच्या कार्यकाळात शहरातील अशोक वाटिका बांधकामासाठी 1 कोटी रुपये मंजूर करून आणले होते. ते काम पूर्ण झालं. आज नवीन 1 कोटी रुपये खर्चाच्या बुद्धविहार निर्मिती सौंदर्यीकरण कामाचं भूमिपूजन सौ राजश्रीताई प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. संजय रायमुलकर, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, रंजनाताई रायमुलकर, भीमशक्तीचे भाई कैलास सुखदाने प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शाहीर संगपाल गवई यांनी यावेळी पोवाडा सादर केला. यावेळी कंत्राटदार प्रवीण बुंदे, अशफाक खान यांचा सत्कार करण्यात आला. अशोक वाटिका सभागृहाचे लोकार्पणही आज करण्यात आले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात संजय रायमुलकर पुढे म्हणाले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मेहकर लोणार तालुक्यात 4,500 कोटीची मंजुरी झाली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाचा झंझावात आणण्यात आला. विरोधकांना मात्र हा विकास दिसत नाही, हे दुर्दैव आहे. माझे आव्हान आहे की मेहकर लोणार तालुक्यात डांबरी रस्त्याने जोडलेले नाही असे एक गाव दाखवा आणि बक्षीस मिळवा. बेनटाकळी प्रकल्पाच्या कालवे दुरुस्तीसाठी आम्ही 585 कोटी रुपये मंजूर करून आणले. शेंदुरजन ते वेणीमोप 36 किलोमीटर रस्ता, मेहकर रिसोड 175 कोटी रुपयांचा रस्ता, अमडापूर चाणेफळ बेलगाव केनवड हा 391 कोटीचा रस्ता आम्ही मंजूर करून आणला आणि फुकटचे श्रेय घेण्यासाठी विद्यमान आमदारांनी वढव येथे यापैकी एका रस्त्याचं भूमिपूजन केलं. हे चुकीचे आहे. तुम्ही नवीन कामे मंजूर करून आणा आणि विकास करा, आम्ही त्याचे स्वागत करू. पण आम्ही मंजूर करून आणलेल्या कामामध्ये हस्तक्षेप करून आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्याचं काम कोणीही करू नये, असंही रायमुलकर साहेब म्हणाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला घटना देऊन सर्व दुर्लक्षित घटकांना उन्नत करण्याचे काम केले, असं सांगून आम्ही जात पात न पाहता विकासाचे काम केले, असंही ते म्हणाले. विद्यमान आमदारांनी मागासवर्गीय घटकांना केवळ गृहीत धरलं, असं सांगून आम्हाला भाषणात ऋषिकेश जाधव म्हणाले की, आम्ही सर्वसमावेशक सामाजिक विकासाचे पुरस्कर्ते आहोत. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आम्ही चालतो. अधिक समाजकारण आणि कमी राजकारण हेच तत्व आम्ही अंगीकारलं आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांच्यासह आम्ही कुणीही जातीभेदाचे राजकारण कधीही करत नाही.
बाजूला जाऊ द्या मला, मला जाऊ द्या जरा.
एक नारळ तुम्ही फोडा.
हो, बाजू. तेरा अर्जंट है क्या रे? नहीं, तुम्हारा अर्जंट. हाँ, वही बोल, तेरा अर्जंट है क्या?
फोडा फोडा फोडा. आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सायकल बनवत आहे.
एक नारळ एक एक काढून घे रे भाऊ. त्यात एक काढून घे.
या फोडायला. ए बाई, एक एक. माणसं, माणसं, माणसं दादा, आपल्या बाहेरचं नाही. वहिनी फोडा एक नारळ.
तात्या वर बा.
तात्या.
वहिनी फोडा, वहिनी, वहिनी फोडा. या वहिनी. फोडा, फोडा, फोडा. वहिनी फोडा, फोडा, फोडा. फोडा तुम्ही,
तो तेरा मोबाईल इतना सामने मत लेके जाओ ना.
हो, होतं ना. 20 नारळ आहेत, 20 जणांचे.
मनोज घे ना. या, या ना, या ना.
ओके, इथं ठेवून द्या.
भैया येऊ ना, येऊ ना, येऊ ना, येऊ ना, येऊ ना. हो, घेते, हो, हाय तर नाही.
हा, ठेकेदार साहेब.
अभी
नंबर या गवई साहेब.
याचा नंबर सेव्ह करून घेतो. है नंबर आहे 7517.
या मग. पाठीमागून या.
नाही, नंबर घेऊ. दुसरा नंबर आहे, पप्पा नंबर नाही का माझा तर?
तेरा हात में हाथ काम करता ना उसका.
तेरा फोटो राहते.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणतेराजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आज ज्यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महापुरुषाच्या चरणी सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या आपल्या शहरातील मुख्य अशा अशोका भवनच्या बाजूला बुद्धविहाराच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालं अशा आपल्या सर्वांचे परिचित देशाचे केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब, आमचे गुरु, त्यांच्या सुवेद्य पत्नी सौभाग्यवती उषाताई जाधव, या व्यासपीठावर उपस्थित असलेले युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषभभाऊ जाधव, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, महिला आघाडीच्या शहर प्रमुख वैशालीताई सावजी, आमचे मित्र आणि या बुद्धविहाराचा वेळोवेळी पाठपुरावा करणारे आमचे मित्र बाई कैलासजी सुखदानी, अक्काबाई गायकवाड, रंजनाताई पवारताई, आमच्या माने काकू, आपल्या मोरे काकू, माने काकू,
एक नाव राहिलं,
रंजना रायमुलकर, सन्माननीय घेतलं घेतलं रामेश्वर भिसे, रवी राहटे, राजूभाऊ वानखेडे, स्वप्नील घोडे, ज्यांनी आपल्याला मागच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं असे आमचे मित्र गजेंद्र गवई, सन्माननीय दुसरे आमचे शाहीर संगपालजी गवई, सर्व भास्करराव, सर्व आपल्या आदरणीय पवारजी, दोन्ही पवार, दोन्ही तिन्ही पवार, उपस्थित सर्व आपल्या अशोका भवनाचं ज्यांनी काम केलं असे कॉन्ट्रॅक्टर बुंदेजी, अशफाकभाई, सर्व त्यांचे सहकारी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आमचे वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि उपस्थित आमचे तरुण सहकारी मित्र, आज आपल्या शहरातील आपल्या समाजाचं भूषण असलेल्या अशोका भवन आणि बुद्धविहाराच्या कार्यक्रमाचं भूमिपूजन आज ताईच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. बऱ्याच दिवसापासून जी आपली मागणी होती, बऱ्याच वेळेस आपण पाठपुरावा करत गेला, परंतु त्याला कुठेतरी यश येत नव्हतं, परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब हे झाले आणि कुठेतरी आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामाला सुरुवात या ठिकाणी झाली. तुम्ही पाहिलं असेल 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना पहिले 5 वर्ष विरोधी पक्षाच्या यांच्या कार्यकाळामध्ये 5 वर्ष गेले, नंतर आपले सत्ता मुख्यमंत्री दुसरे, परंतु आम्ही सत्तेमध्ये सहभागी होतो, त्याच्यातही ज्या पद्धतीने आम्हाला निधी यायला पाहिजे होता त्या पद्धतीने निधी मिळाला नाही. परंतु ज्यावेळेस सत्ता परिवर्तन झालं आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि मेहकर मतदारसंघाच्या इतिहासामध्ये जेवढा निधी अगोदरच्या काळामध्ये आला नाही तेवढा करोडो रुपयाचा निधी माननीय शिंदे साहेब आणि माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या आशीर्वादानं 4,500 कोटीची कामं या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये 2.5 वर्षामध्ये आणण्याचं काम तुमच्या आणि तुमच्या आशीर्वादानं मी या मतदारसंघामध्ये करण्याचं काम केलं. आता कुठेतरी कामाला सुरुवात झाली. भाई आता बऱ्याच ठिकाणचे मी तर म्हणतो काही कामाचं क्रेडिट घेण्याचाही प्रयत्न आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी व्हायला लागला. आता काही ठिकाणी कामाचे भूमिपूजन झाले. पेंटागळी प्रकल्पाच्या कामाचं 585 कोटी रुपये शिंदे साहेबांकडनं मी मंजूर करून घेतले. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या जमिनीचं 5.5 कोटी रुपये पाचल्याचे शेतकरी बसलेले, प्रत्येकाला त्यांच्या अपेक्षेपेक्षाही पैसे त्याच्यामध्ये जास्त मिळाले. हे मागच्या 24 मधलं काम आहे. यांनी शपथ घ्यायच्या अगोदरच त्या कामाचं भूमिपूजन केलं. काम जानेवारी 24 त्याचं टेंडर झालेलं आहे 24 मध्ये. आता हे आमदार काय मागच्या 24 मध्ये आमदार होते. काल परवा परत आपल्या वढव कोलखेड शेतुर्जन रस्त्याचं भूमिपूजन केलं. भाई त्याची वर्क ऑर्डर झालेली एप्रिलमध्ये 24 मध्ये, एप्रिल 24ला 400 कोटी 425 कोटीचं काम, त्या कामाचं भूमिपूजन आता केलं. काम अर्ध होत आलं, त्याचं भूमिपूजन करताय. आमचं म्हणणं आहे लोकांना फुलताप आता एकदा लोक बसलेत. निवडणुकीत जे काही अपप्रचार तुम्ही केला, एकीकडे सांगता की या मतदारसंघामध्ये कुठल्याच प्रकारचा विकास नाही. कुठे मी आता बाबासाहेबांच्या आणि तथागताच्या या पवित्र अशा ठिकाणी बोलतोय, काहीतरी लोकांना पटेल असं भाषण करा. काही सांगता, काही ठिकाणी सांगता या मतदारसंघाला भकास केलं. आता 30 वर्षापूर्वी माननीय खासदार आमदार होण्या अगोदरची या मतदारसंघाची परिस्थिती तुम्ही जर पाहिली माहिती आणि त्यातल्या जाणकार मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, त्यांना सर्व याची जाणीव आहे की 30 वर्षापूर्वीची मेहकर मतदारसंघाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती पाहिली त्याच्यात जमीन आसमानचा फरक विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतोय. याचं सर्व श्रेय माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून आणि मला केलेल्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून माननीय खासदार महोदय या ठिकाणी. एकीकडे सांगता 50% गावामध्ये रस्ते नाहीत.
म्हणजे बोलण्याला बी काही जिभेला हाड नाही अशा प्रकारे 50% गावात मी होतो. मतदारसंघातला एकही बगर डांबराचं गाव दाखवा आणि बक्षीस मिळवा. तुम्हाला जेवढं बक्षीस म्हटलं आपले कार्यकर्ते ठरवतील तेवढं बक्षीस मी त्यांना द्याल. हा मतदारसंघ 100% 2-3 गावं सोडले तर वार्ड सोडले तर हा मतदारसंघ पूर्ण डांबरीकरणाने जोडण्याचं काम केलं. तुम्हाला सर्वांना याची जाणीव आहे. मी कधी आम्ही माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना कधी जातीपातीचं राजकारण या ठिकाणी केलं नाही. कुठलाही माणूस आला, काम सांगितलं, त्या कामाला महत्त्व देऊन प्रामाणिकपणे जनतेची सेवा करण्याचं काम, म्हणजे राजकारण न करता जनसेवा ही ईश्वर सेवा समजून आलेल्या माणसाचं प्रामाणिकपणे काम करणं हेच आम्हाला आमच्या नेत्यांनी शिकवले आणि त्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये एक परिवार समजून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. मग आमच्या मोरेताई असतील, भाई कैलास सुखत्यार असतील, अक्काताई असतील, रंजनाताई असतील, पवारताई असतील, मला तुम्ही घरी ज्यावेळेस आपल्या अशोका भवनाच्या कामासाठी मागणीसाठी बाई आले त्यावेळेस दुसरे बी होते. काय तर म्हणजे आम्हाला काही करा पण आम्हाला या वाटी म्हटलं काय हरकत नाही, तुम्हाला किती निधी पाहिजे? बाईने सांगितलं आम्हाला 50 लाख रुपये निधी द्या. मी त्याच दिवशी सांगितलं 50 नाही 1 कोटी रुपये देतो. आणि 14 एप्रिलच्या अगोदर गजेंद्र भोते माझ्याकडे आले होते. 8-10 दिवसाचा पूर्वी माझ्याकडे भेटण्यासाठी आले, घरी आले. मी माननीय नामदार महोदयाच्या कानावरती टाकलं, मुंबईला गेलो आणि माननीय शिंदे साहेबांकडनं 1 कोटी रुपयाचा GR काढून सोबत घेऊन 14 एप्रिलला बाईच्या हाती या ठिकाणी कार्यक्रमाला ते दिला. तुम्ही त्याचे साक्षीदार या ठिकाणी आहात. आणि त्यांनी तुम्ही 50 मागितले, मी 1 कोटी रुपये दिलेत. अजून 1 कोटीचं काम या ठिकाणी पूर्ण व्हायचं आहे आणि ते कामं पूर्ण अजून 1 कोटी आणि ते त्याच 1 कोटीतलं अजून काही कामं शिल्लक आहेत. हे जर कामं पूर्ण झाले 2 कोटीचे तर निश्चित या ठिकाणचा चेहरा मोहरा बदललेला तुम्हाला दिसेल. एवढंच नाही, आणि या हॉलच्यामध्ये बी काम करण्यामध्ये अडचणी होत्या. आता नगरपालिकेकडनं जागा घ्यायची म्हटलं तर अडचणी निर्माण झाल्या होत्या, परंतु त्याच्यावरतीही मात करून आपण आपल्याला जेवढी जागा पाहिजे होती तेवढी जागा नगरपालिकेकडनं NOC घेऊन आपण जागा घेण्याचा प्रयत्न केला आणि आता म्हणूनच आपला हा भव्यदिव्य हॉल या ठिकाणी पूर्णत्वास गेलेला आहे. आता आपलं बुद्ध विहाराचं काम आपण आज भूमिपूजन ताईच्या हस्ते केले, त्याचंही आपल्याला तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही सुंदर असं ते बुद्ध विहार या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत इतरही आपल्या गाव ज्या ज्या ग्रामीण भागातील लोकांच्या मागण्या आल्या त्या त्या नंतर भाषण होऊ द्यावं, नंतर बोला, खाली बसा.
इकडे या काका, इकडे बसा, नंतर बोला. चालू आहे ना, बसा इकडे.
त्याच्यानंतर बाबा भाईनं मागच्या वेळेस सांगितलं आम्ही आता कुठेतरी अश्वारूढ पुतळ्याची मागणी आपली या ठिकाणची आहे, कुठेतरी असायला पाहिजे, कारण की हे काय केवळ बौद्ध समाजापुरतं बाबासाहेबांचं काम नव्हतं, सर्व समाजाला त्यांनी आम्ही जे काही बाबासाहेबांची काही घटना दिली त्या घटनेच्याच बाबासाहेबांच्याच आशीर्वादाने मी आमदार म्हणून 15 वर्ष या ठिकाणी काम केलं.
त्या बाबासाहेबांनी देशाला घटना दिली, बाबासाहेबांनी सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं, सर्व समाजाला खाईत पडलेल्या समाजाला त्याची उंची वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर वंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी केले. पुन्हा अशा महापुरुषाचं आपलं दैवत आहे. कुठेतरी आपल्याला इतर आपल्या नव्या पिढीला त्यांच्या विचाराची जाण व्हावी, त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपली अभिमानानं त्यांच्या चरणी मान झुकावी, अशा प्रकारचे पुतळ्याच्या माध्यमातून भव्यदिव्य असा पुतळा या ठिकाणी असायला पाहिजे. ही मागणी भविष्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या समाजातील दानशूर नाही, समाजातील म्हणणार नाही, सर्व जे जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, बाबासाहेबांवरती नितांत ज्यांची श्रद्धा आहे, त्या सर्वांना विचारात घ्या, तुम्ही सुरुवात करा आणि भविष्यामध्ये जे काही कमी पडेल ते आम्ही सर्व जबाबदारी.
अलीकडे अलीकडे इकडे मागे मोकळं येतात नाही. अरे रुकना तेरा हात. कैसे?
नाही, वाचन नका. बसा वहिनी, तुम्ही बसा. आम्ही बसतो. बसा, बसा. बसा वहिनी, बसा.
काकू इकडे बघ.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.